नमस्कार.
नमस्कार.
अं, आपला श- परिचय करून द्या सर.
अ, संतोष लक्ष्मण उंडे, बाभुळ बाभुळगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर.
हां, राहणार तालुका? ओके. तर अ, आपण इथे एक तंत्रज्ञान वापर केला होता, तर त्या तंत्रज्ञानामध्ये अ, तुम्ही एका शेतामध्ये अ, आपलं तंत्रज्ञान वापर केलं आणि एक जे शेत आहे ते आपल्या शेतकऱ्यांचं आहे. सर, तुमचं नाव सांगा.
बाबासाहेब रामदास खरमाळे.
हां, तर अ, तुमच्या शेतातली ही माती आहे, बरोबर? तर अ, सर उंडे सर आहेत, त्यांच्या शेतातली ही माती आहे. तर दोन्ही शेतातली माती आपण इथं आणलेली आहे. तर आपण जे तंत्रज्ञान वापर केलेला आहे, ते तंत्रज्ञान वापर केल्याच्या नंतर जे काही मल्टीप्लायर आहे किंवा आपलं औषध आहे, ते वापर केल्यानंतर त्या मातीची रचनेमध्ये काय बदल झाला आणि जिथे तंत्रज्ञानाचा वापर केला नाही त्या मातीमध्ये काय बदल झाला हे आपण बघणार आहे. आता दोन्ही शेतकरी दोन्ही शेतकऱ्यांना विनंती करतो की खडा घ्या तुम्ही टायमरचा. हा, इथे टायमर सुद्धा लावणार आहेत आपण आणि हा टायमर लावून किती मिनिटामध्ये हा विरघळतोय आपल्याला इथे बघायचा आहे. अं, हा घ्या, वन टू थ्री स्टार्ट. इथं दोन्ही पण आपल्याला ऑब्झर्वेशन करायचं आहे. जे अं, माझ्या उजव्या हाताला आहे ते तंत्रज्ञान वापर केलेला आहे आणि जे डाव्या हाताला आहे त्याच्यामध्ये तंत्रज्ञान वापर केलेला नाही किंवा रसायनाचा वापर केलेला आहे
याच्यामध्ये वापर केलेला आहे.
केलेला आहे आणि इकडे वापर केलेला नाही.
हम्म.
आहे तसंच पडलाय तो खाली.
हम्म.
करा डबल सर, काय अडचण नाही. सारखीच करा. हा, ओके ओके ओके, बस बस बस.
हम्म. आहे ना, फरक आहे ना. ते माती लवकर विरघळली विरघळून गेली. हम्म?
ओके, आणखी करा डबल.
आता याच्यात काय राहिलंय का?
हम्म.
खडा राहिला का?
अर्धा तास
हम्म, हम्म.
आहे ना? ओके. तर अं, आता इथे शेतकरी बसलेले आहेत. तर तुम्हाला हे दोन्ही पण इकडे जे तंत्रज्ञान वापरलेलं आहे त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय बदल वाटतोय?
जे तंत्रज्ञान वा- तंत्रज्ञान वापरलं ती अं, लवकर डिझॉल्व झाली आणि इकडं नाही झाली.
हा, म्हणजे याच्यात खडा आहे असं तुम्हाला वाटतंय?
तसंच आहे. खडे तसेच आहे.
खडे आहेत. आणि अं, सर उंडे सर, तुम्ही वापरलं त्याच्यात खडा आहे का?
नाही नाही, हे पूर्ण मिक्स झालेलं आहे.
नाही, पूर्ण मिक्स झाला, गाळ झाला.
गाळ झाला त्याचा.
आणखी काय वाटतंय तुम्हाला याच्यात बदल झाला?
पटकन पाण्यात डिझॉल्व झालं, म्हणजे याच्या जो कडकपणा आहे हा कडकपणा नाही याच्यामध्ये, असं याचं एकंदरीत वाटतं.
हम्म. हा, आणि याच्यामध्ये कडकपणा झाला,
कडक कडक
चिवटपणा नाही राहिलेला,
चिवटपणा राहिलेला नाही. आता दुसरं बघा, अं, दोन्ही पण याच्यामध्ये जर आपण बदल बघितला तर शंभर टक्के मिक्स कशामध्ये झाल्याने वाटतंय?
या तंत्रज्ञान ज्याचा वापर केला त्याच्यामध्ये
याच्यात मिक्स झालं नाही,
हा हा, आणि इकडं काय आहे?
मिक्स लवकर झालं.
बिगर मिक्स नाही झालं.
मिक्स नाही झालं. मिक्स नाही,
मिक्स नाही झालं, बरोबर?
हम्म.
म्हणजे जेव्हा आपण औषधं वगैरे खतं देतो तर ते पा मातीमध्ये पूर्ण मिक्स व्हायला
हम्म.
मिक्स व्हायला पाहिजे.
पाहिजे, पण इथं ते आपल्याला दिसत
नाही.
नाही.
नाही. मग अं, तंत्रज्ञान जिथं आपण वापर केलेला आहे.
तिथे माती रचनेमध्ये बदल होतो असं तुम्हाला वाटतं का?
हो, शंभर टक्के बदल होतो.
बदल होतो, बरोबर. सर तुम्हाला?
हो, झालेलाच आहे ऑलरेडी, झालेलाच आहे ऑलरेडी.
नक्की तुम्ही तर आता श- झालेलाच आहे. सर तुम्हाला?
बदल शंभर टक्के.
आ, आणि एकंदरीत हा बदल व्हायला पाहिजे का जमिनीमध्ये?
जमिनीत बदल व्हायला
पिकांमध्ये बदल होण्याच्या ऐवजी कुठे बदल व्हायला पाहिजे?
जमिनीमध्ये बदल.
जमिनीमध्ये बदल. धन्यवाद.
आता ह्या पाण्यामध्ये ना, ह्या पाण्यामध्ये लगेच बदल जाणवतो.
हा. ज्याच्यामध्ये अं, वापर केलेला आहे, काय बदल आहे याच्यामध्ये?
अं, वापरलेलं आहे त्याच्यामध्ये बदल जाणवतो लगेच. म्हणजे आता हे जो जवळजवळ पांढरं शुभ्र पाणी याच्यापेक्षा जास्त वाटतं.
म्हणजे माती पूर्ण मिक्स, म्हणजे नाही का, पाण्यामध्ये पूर्ण
मिक्स झाली याच्यामध्ये.
डिझॉल्व झाल्यानंतर पण आहे ना,
मिक्स झाली.
हा.
अं, जसं पाणी समजा हे कसं एकदम जास्त गढूळ आहे तर हे अं, स्वच्छ पाणी वाटतं आणि मिक्स झाले.
हम्म. हा हा स्वच्छ पाणी वाटतं, म्हणजे ते पूर्ण मिक्स झालंय त्याच्यामध्ये.
हा, आणि तसं मिक्स न होता सुद्धा गढूळ जास्त झालं, थर जास्त आहे.
तसं हे याचं खाली थर जास्त दिसतो, बरोबर. गढूळपणा त्याच्यात जास्त वाटतो.
हम्म, जास्त आहे.
ओके,
म्हणजे याची वॉटर होल्डिंग कॅपॅसिटी जास्त आहे, याची कमी.
बरोबर. पाणी एकच आहे.
पाणी एकच आहे.